They tell me that I'm never gonna make it. They want me to do something that could make sense. They hate when I keep dreaming I'll be famous. But I don't give a fuck, I'ma keep chasing. I got all this potential that's deep inside of me. But they hate when you're successful cause they try to be. They sit there being judgmental because you're trying things. And they just want you to settle and do the right thing. So get a good job, don't slack off. Wake up every morning, make a good impression on your boss. Don't do anything that I wouldn't do. And when you're making money, make sure you don't spend it too soon. <laughs> Fuck that, I'll do what I wanna do. I got a different path from everyone and that includes you.
तर हे आहे आमचं सुंदर असं कॉटेज, जिथून असा सुंदर व्ह्यू दिसतो.
हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग आणि परत सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. सो आज आहे आमच्या ट्रीपचा फिफ्थ आणि लास्ट डे आणि आज चेकआउटपर्यंत आम्ही परत इथे एन्जॉय करणार आहे. मस्त असा सन राईस बघितला, सूर्य उगवताना इतका सुंदर दिसत होता. सगळे झाडं आहेत नारळाची आणि खूप मस्त क्लायमेट आहे यार. अजिबात पोल्युशन नाही आहे, ट्रॅफिक नाही आहे, खूप शांत आणि मस्त गार वाटतंय. सो सकाळी उठलो, फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केलेली नाही आहे कारण आज विचार आहे की स्विमिंग पूलमध्ये थोडासा एन्जॉय करायचा आहे कारण लास्ट डे आहे म्हणून. आणि आजच्या प्लॅन्समध्येही आहेत एक दोन गोष्टी. बीचला जायचं आहे, त्यानंतर इथे अजून स्विमिंग पूल मी तुमच्याशी शेअर केलेला नाही, तोही शेअर करायचा आहे. आणि सगळ्यात आधी आता बोटिंग करायची आहे. काल रियांशला फिश मिळाली नाही म्हणून त्याला फिशिंगही करायची आहे. मस्त रिझॉर्ट आहे या रिझॉर्टला मी 5 स्टार देईल. खूप छान रिझॉर्ट आहे. ॲक्च्युली लोकेशन डिपेंड, रूम तर ठीक आहे आपल्याला काय बेड आणि म्हणजे ठीकठाक लागतं, बाकी लोकेशन चांगलं असलं पाहिजे. सो लोकेशन एकदम भारी आहे. तर या रिझॉर्ट म्हणजे हे रिझॉर्ट मी तुम्हाला नक्कीच सजेस्ट करेल. सो चला आता बोटिंगची तयारी चालू आहे. रियांश आणि अश्विन दोघं जणं गेलेत तिकडे, मीही तयार होऊन येते आणि चला व्हिडिओची सुरुवात करूया.
तर बाबा मयूर को करने दो. इधर टर्न नहीं होगी, फुल टर्न करना पड़ेगा. तुम बावले हो.
चलने दो ना, ऐसे ही मत करो ना बैक.
अरे मुड़ रही है ना.
अच्छा हाँ मस्त
क्या मुड़ने दो ना करो.
हाँ सोना मस्त हवा चालू है.
हो गया, हो गया.
पैडलिंग छोड़ो, मैं कंट्रोल करता हूँ, मैं कंट्रोल करता हूँ, सीधा करना है ना.
काल संध्याकाळी आम्ही बोटिंग केलेली आणि आज सकाळी उठून मस्त सूर्य उगवला होता, मस्त असं कोवळं ऊन होतं. त्यानंतर परत बोटिंग केली, कारण बोटिंग करायला कोणाला नाही आवडत, परत परत बोटिंग करावीशी वाटते. त्यानंतर मग या दोघांनाही फिशिंग करायची होती आणि मीही त्यांच्यासोबत बसले, कारण बाकीचे सगळे रेडी होत होते, काही उठलेही नव्हते. तर मी आज लवकर उठले, कारण मला याचा सगळा आनंद घ्यायचा होता. हा एक्सपिरियन्स I don't know आता परत कधी मिळेल. तर मी या दोघांसोबत त्यांची हेल्प करत आहे, जे फिश फूड आहे त्यांना लावून देत होते आणि ते दोघंजणं करत होते. आणि मीही थोड्या वेळ बसले, पण फिश काही माझ्या काट्यात आली नाही.
खूप वेळपर्यंत फिशिंग केली पण फिश काही आज काट्यात आलेली नाही आहे. काल याला मिळालेली फिश, पण आज खूप वेळपर्यंत बिचार. आणि ऊन इतकं आहे ना इथे, हा पहाडी एरिया नसल्यामुळे ऊन जास्त आहे आणि सकाळच्या 8 वाजताच इतकं जास्त ऊन वाटतंय की आता थांबायची इच्छा नाही आहे. पण हे दोघं काही सोडायला तयार नाही आहे जोपर्यंत फिश मिळत नाही तोपर्यंत. विहान जायचं? जाना? ब्रेकफास्ट के लिए नहीं जाना है? रियांश तुला ब्रेकफास्टसाठी यायचं आहे का? रियांश नाही यायचं. जोपर्यंत फिश मिळणार नाही आहे तोपर्यंत दोघांना यायचं नाही आहे. आणि मला लागते आहे ऊन, सो मला वाटतं की पहिले ब्रेकफास्ट करावा आणि त्यानंतर मग परत थोडंसं एन्जॉय. चला रूममध्ये जाऊन बघते, कारण अश्विन आहेत रूममध्ये. सो पहिले तिकडे जाते, परत एकदा फ्रेश होते आणि मग त्यानंतर ब्रेकफास्ट. चल. वातावरण म्हणजे ग्रीनरी छान आहे, पण ऊन खूप आहे. सगळीकडे मस्त नारळाची झाडं झाडंच दिसत आहेत, पण ऊन असल्यामुळे ना जास्त वेळ उन्हात थांबू शकत नाही. चला थोड्या वेळ झुल्यावर बसूया.
रियांशच्या काट्यात फिश आली आणि त्यांनी लगेच ती जी रॉड आहे फिशिंग रॉड ती सोडून दिली.
ये देख, <laughs>
मैंने पकड़ी, मैंने पकड़ी,
ये ले ये ले, पकड़ पकड़ रियांश, पकड़ पकड़, छोड़ना मत अभी. हाँ हाँ, थोड़ी देर से छोड़ते हैं. नहीं मरती है ये, पानी में रहने दे बेटा उसको, नहीं मरती नहीं है वो.
तर एका तासानंतर रियांशला फिश मिळाली. त्याचं काल ठरलेलं होतं की आज मला फिशिंग करायची आहे आणि फिश आलीच पाहिजे. तर ती फिश जेव्हा आपण पकडतो किंवा मग फिशिंग करतो तर ते काय करतात की त्याचा काटा काढून घेतात आणि फिश जर जास्त मोठी नसेल तर त्याला परत पाण्यात सोडून देतात, कारण काटा जस्ट फसलेला असतो आणि त्यांना माहिती असतं की काटा कसा काढायचा. त्यांनी काटा काढला आणि फिशला परत पाण्यात सोडून दिलं.
Now going for swimming pool activity. या साईडनी आहे स्विमिंग पूल, मोठं रिसॉर्ट आहे यार.
रियांश आणि मी आम्ही दोघांनी पूलमध्ये खूप वेळपर्यंत एन्जॉय केलं.
सुनो, वो उतारू क्या?
अश्विनची आंघोळ झाली होती त्यामुळे ते पूलमध्ये उतरले नाही, कारण त्यांनी लास्ट पूलमध्ये एन्जॉय केलं होतं, तर थोडा वेळ एन्जॉय केलं, मज्जा आली खूप.
बस करू बंद.
चला परत तयार झालो, स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय केलं, ब्रेकफास्टही झाला, त्यानंतर थोडा वेळ रूममध्ये आराम केला, फ्रेश झालो आणि आता चेकआउट. सो सगळेजण रेडी आहेत, हे दोघंजणं खेळत आहेत आणि अश्विन आणि दादा दोघंजणं गेलेत चेकआउट म्हणजे रिसेप्शनमध्ये की सबमिट करायला. रियांश हळू हळू हळू, रियांश हळू पडेल तो. रिसॉर्टचं नाव आहे कोंडाई लिप रिसॉर्ट. खूप छान रिसॉर्ट आहे. बोटिंग करायला तर इतकी मजा आली ना. फिशिंग बघितली तुम्ही, रियांशने फिशिंग केली. ॲक्च्युली काल विहानला मिळाली होती आणि त्याचं ना मुलांचं असतं ना की मला कशी नाही मिळाली, म्हणून आज तो इतका कंटिन्यू सलग एक तासभर त्यांनी फिशिंग केली असेल आणि तेव्हा कुठे त्याला सक्सेस मिळाला. सो चला मजा आली. आजचा डे 5. आता जायचं आहे रिटर्न कोची, आणि कोची जाता जाता एक बीच आहे, I don't know मंदिर आहे की नाही ते बघूया. तर चला.
चेकआउट झाल्यानंतर परत बोटनी आम्हाला आमच्या ज्या कार ड्रायव्हर आहेत, म्हणजे जो मेन रोड आहे तिथपर्यंत जायचं होतं आणि बोटनीही थोडंसं डिस्टन्स होतं, पण आम्ही त्याला बोललो की आणखी आम्हाला एक राऊंड मारायचा आहे बोटनी आणि त्यानंतर आम्हाला मेन रोडवर सोड. खूपच मस्त वाटतं यार, असं वाटतं की थंडगार पाण्यात पाय आणि हात टाकून मस्त कितीतरी तासन तास बसून राहावं. इतक्या गार पाण्यात गार हवा, खूप एन्जॉय आली आहे रिसॉर्टमध्ये. खूपच मस्त रिसॉर्ट आहे. रिसॉर्टचं नाव मी तुम्हाला सांगितलं, कोंडाई लीप, ते तुम्ही सर्च करून बघू शकता. खूप भारी रिसॉर्ट आहे. मला आत्तापर्यंतचं हे सगळ्यात भारी रिसॉर्ट वाटलं.
अल्फन्झा अल्फुंजा अल्फान्झा कोणसा बीच आहे ये? तर आत्ता आलोय आम्ही बीचवर, पण खूप जास्त ऊन आहे. सो आज जायचं की नाही, आणि सँड पण काय माहिती, बघू हे काय बोलतील त्याच्यावर डिपेंड आहे. जायचं तर आहे, रियांशला तर मस्त जायचंच आहे. हे बघा तिथे किती मोठी शिप दिसतीये, मस्त पाण्याचे लाटा येतात पाण्याच्या. जायचं बघू दे, इकडे बघ.
हा चल. चल जाऊया.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away.
एवढा काही क्लीन beach नाही आहे, पण आता बीचवर आलो आहे आणि पाण्यात गेलो नाही, लाटांचा थोडासा आनंद घेतला नाही तर बीचवर येण्याचा काय फायदा.
But
म्हणून आता जैसा है वैसा, लेकिन हम बीच में तो जाएंगे. चलो.
Chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way. Gotta build up of my thoughts sitting in an ashtray. I'm sorry that I'm so inconvenient, okay. Just let me be me and I'll stay out of your way. I can see the way you look at me, I'm such a disgrace. I never really asked to be brought into this place. You wanna love me? Well then baby I have a taste. All the highs and the lows, no you'll never be the same. I don't really wanna hurt you, but I can't control the pain. If you're sticking by my side, maybe we could be okay. Okay, okay.
पाहिजे तसं बीचवर एन्जॉय करता आलं नाही, फक्त समुद्र बघितला, मोठमोठ्या शिप्स बघितल्या आणि ऊन खूप होतं, दुपारची वेळ होती, त्यामुळेही एन्जॉय करता आलं नाही आणि बीचही तेवढा क्लीन नव्हता, पाण्यामध्येही खूप कचरा होता आणि किनाऱ्यावरही खूप जास्त कचरा होता. तरीही थोडंफार आम्ही एन्जॉय केलं, रियांशला करायचं होतं त्यांच्यासोबत आम्हीही केलं आणि थोडेफार रील्सही बनवले. बीचजवळ थोडंसं स्ट्रीट मार्केट होतं, तिथे फिरलो, काही वस्तू घेता येईल का बघत होते, पण काहीच असं मिळालं नाही. खूप लोकल गोष्टी होत्या. त्यानंतर आम्ही आलो आहे आता म्युझियममध्ये, जिथे खूप जुन्या जुन्या गोष्टी आहेत, तर त्याचीही एंट्री फी होती. चला बघूया आतमध्ये जाऊन काय काय आहे.
क्या है, क्या है,
ये टच मत करो।
क्या बहुत सारा वो है।
इसमें देखो ना कैसे लैंग्वेज में लिखा है इसमें,
पढ़ो पढ़ो।
तो मलयालम में लिखा है।
लैला वाले लोग ही पढ़ सकते हैं।
ये देख, pair of lion, 18th century.
शेर है ये 18th century.
ये देखो।
चलो आ जाओ।
Said you felt that way. I guess you're trying to stay strong and fake a smile until I look away.
खूप पुरातन काळातल्या 15 सेंचुरी, 14 सेंचुरी अशा खूप जुन्या जुन्या गोष्टी इथे ठेवलेल्या होत्या. आणि रियांशलाही बऱ्याचशा गोष्टी खूपच नवीन होत्या आणि काही गोष्टी असं वाटत होतं की नवीन आहेत, त्या फक्त इथे म्युझियममध्ये ठेवल्या आहेत, पण खरंच काही गोष्टी खूप जुन्या म्हणजे राजा महाराजांच्या काळातल्या होत्या. जसं की त्यांच्या मोठ्या मोठ्या महलांमध्ये लाईक आर्टिफॅक्ट जसं आपण ठेवतो तशा गोष्टी ठेवल्या असायच्या, त्या गोष्टी, त्यानंतर त्यांचे जे दागिने होते ते, आणि इथे जे काही वस्तू होत्या त्या सेलिंगसाठी होत्या, म्हणजे जे फॉरेनर वगैरे येतात ते त्या वस्तू घेऊन जातात आपल्यासाठी. त्या वस्तू खूप महागात पडतात, म्हणजे साधी इतकी छोटीशी गोष्ट 4 ते 5 हजाराला मिळते आणि क्वालिटी आपल्याला तेवढी आवडत नाही जेवढी फॉरेनर्सला आवडते. त्यांच्यासाठी ती खूप युनिक गोष्ट असते. छोट्या छोट्या पितळेच्या मूर्त्या आणि बरेचसे दागिने, चांदीची भांडी इतके महाग होते ना, पण लाईक ते आर्टिफॅक्ट आहेत किंवा मग खूप जुन्या काळातले आहेत म्हणून त्याची किंमत अजूनच जास्त वाढलेली होती. पण सगळ्या गोष्टी पाहताना, रियांशला सगळ्या गोष्टी समजावताना खूप छान वाटत होतं आणि बऱ्याचशा गोष्टी आम्हालाही नवीन आणि युनिक बघायला मिळाल्या.
वही तो खा रहा होगा रे.
ये देख चेस।
ये देख नंदी है सारे,
इसको यहाँ निकाल के उधर दो, उधर देख, चेस को यहाँ पकड़ के उधर पकड़ दो।
नंदी फॉर सेल.
असली में है ना चेस? हाँ। ये देख, मैं चेस खेल रहा हूँ। ये भगवान है ना?
कैसे है वो?
पैसे नहीं है वो। हाँ, पैसे पैसे पैसे। पैसे पैसे, सो मच पैसे I have seen.
ये देख Riyansh, Riyansh spoon और वो देख उनके ना वो कैसे है, फोक कितने बड़े बड़े हैं.
ये
तर आत्ता आम्ही आलो आहे कोचीन एअरपोर्टवर आणि आमची फ्लाईट आहे 12, 12:30च्या दरम्यान. सो आता थोडा वेळ वेट करावा लागेल. इथे जो लॉन्च आहे तिथे आम्ही झालं तर डिनर घेऊ, बघूया कार्डवर झालं तर, नाहीतर त्याचे चार्जेस खूप जास्त असतात. I think 3500 rupees per person असतात. सो बघूया काय होतं. तर आता थोडंसं फ्रेश होते, कारण इतकी जास्त गरमी होती इथे की मुंबईसारखं ह्युमिड वातावरण आहे, म्हणजे जिथे समुद्र जवळ असतो तिथे असंच असतं. तर थोडीशी फ्रेश होते आणि आता जायची तयारी. मस्त गेले 5 दिवस. जर लॉन्चमध्ये डिनर केला तर मी नक्कीच शेअर करेल की एवढं काय असतं 3500मध्ये. सो चला मग आता अगदी थोडासा व्हिडिओ राहिला आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.
सारा खा लिया, मुझे खाना था.
सो आम्ही आहे लॉन्चमध्ये, डिनर झालेलं आहे आणि झालं असं की लॉन्च कार्डचा ॲक्सेस असतो, तर 3 कार्ड होते, 3 कार्डपैकी फक्त एकाच कार्डवर ॲक्सेस झालं आणि आमच्या दोघांचे चार्जेस लागले. असं वाटत होतं की नको इतके चार्जेस कशासाठी, पण म्हटलं म्हणजे मी तर नाहीच म्हणत होते, पण अश्विन बोलले की जाऊ दे आता आलो आहे तर तू आणि हा कुठे बाहेर बसणार आहे, जाऊ दे एकदाच होते, म्हणून पे केलं. खूप महाग आहे पण ठीक आहे, एकदा एक्सपिरियन्स सगळा केला पाहिजे. नेहमी आपण पैशाचा विचार करतो, पण जेव्हा एखादी गोष्ट एक्सपिरियन्स करायची असते तर ती एकदा एक्सपिरियन्स केल्यानंतर नेक्स्ट टाईम आपण कदाचित त्या गोष्टीला नाही म्हणू शकतो. पण आता ठीक आहे म्हटलं जाऊ दे. तेही म्हणाले एकदम 3-3 कार्ड असून एकच ॲक्सेस झालं म्हणून त्यांच्याही जीवावर आलं. म्हणून चला आता मी पे करणारच, चला तुम्हीही करा आणि मस्त एन्जॉय करा.
मग चल, कुठे आहे कुठे आहे? मला घेऊन चल.
सो आता डिनर झालेला आहे तिघांचंही.
मला हँडवॉश आणि तोंड धुवायसाठी घेऊन चल.
आता <laughs> तुला कोल्ड्रिंक प्यायची आहे ना?
हा.
चल कोल्ड्रिंक देते तुला. काय खायचं काय प्यायचं सांग आता. ठीक आहे, तर चला मग मी आता आम्हाला इथे 2 तास थांबता येईल, आराम करता येईल. त्यानंतर मग आमची लगेचच फ्लाईट आहे आणि मस्त गेले 5 दिवस. सोना मजा आली ना खूप? मस्त. तर थोडंसं त्याचं पोट दुखल्यासारखं होतं म्हणून त्याने तेवढं खाल्लंही नाही आणि त्याचे तेवढे चार्जेस लागलेही नाही. <clears throat> पण तरी त्याचे जेवढे लागले ना तेवढं त्याने खाल्लंच नाही. नुसतं वॉटरमेलन खाल्लं त्याने आणि एक डोनट खाल्लं, एक पण नाही अर्धं डोनट खाल्लं. तर चला खूप बोलले आणि सगळे व्हिडिओ बघितल्याबद्दल परत मी सगळ्या शेवटी सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि जर फर्स्ट टाईम तुम्ही माझा व्लॉग बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि यापुढेही असेच व्हिडिओ बघत राहा, है ना.
तर असा असतो आतमधून एअरपोर्ट लॉन्च. आमचं डिनर झाल्यानंतर आम्ही इथे एक तासभर आराम केला. इथे फक्त 2 तासाचा ॲक्सेस आपल्याला मिळतो. त्यानंतर चेंज वगैरे करता येतात, रेस्ट रूम वगैरे असतात. तर इथेच मग मी चेंज केलं, कारण सकाळपासून एकच ड्रेस घातलेला होता आणि उन्हामुळे खूप जास्त स्वेटिंग झालं, त्यामुळे चांगलं वाटत नव्हतं म्हणून चेंज केलं. आणि आता आमची फ्लाईट बोर्डिंगसाठी रेडी आहे. सो व्हिडिओलाही मी इथेच थांबवते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. Bye bye.